भव्य दिव्य पंच मैदान गट्टेवाडीकरांचं आणि या मैदानातील गट क्रमांक एकवीस सुटला. गट क्रमांक एकवीसमध्ये मित्रांनो तीन गाड्या होत्या. तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू होती. त्यानंतर मित्रांनो काही कालांतरानंतर दोन गाड्या फॉल झाल्या आणि एकच गाडी सरळ आली, तीच गाडी सेमीसाठी पात्र. नक्की कोण झालं सेमीसाठी पात्र, कोणी मार मारली पाहिजे? याच गटामध्ये मित्रांनो महाराष्ट्राच्या लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण्या पाहत होता. दिवाण्याचा पायरा कोण आहे एवढं काय समजलं नाही, पण नक्कीच मित्रांनो दिवाण्याची गाडी फॉल झाली, त्यामुळेच गाडीची हार झाली. नक्कीच मित्रांनो पी थ्री पी थ्री लावला गट क्रमांक एकवीस पाहू शकता. दिवाण्याची मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे गाडीला हार पत्करावी लागेल. नक्कीच गाडी तुफान स्पीड होतं, सुट्टीपासून गाडी निकालापर्यंत पुढेच होती, पण निकालावरती गाडी फॉल झाली. नक्कीच दिवाण्या पुढील मैदानात कमबॅक करेल. दिवाण्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो याच मैदानात विठ्ठलांचा तेज आपल्याला पाहताना पाहायला मिळाला आणि गट क्रमांक सहामध्ये बाजीसोबत सेमीसाठी पात्र आहे.